नमस्कार मित्रांनो, पॉवर ग्रीड कॉर्पोरेशन जे आहे एक महारत्न कंपनी, त्यांची एक अतिशय उल्लेखनीय अशी जवळजवळ 115 जागांची भरतीची नोटीस आपल्याला ॲडव्हर्टिजमेंट मिळालेली आहे. त्याच्यामध्ये एक भन्नाट गोष्ट अशी आहे, बेसिकली हे अनुभवी लोकांसाठी असली तरी पण जो क्वालिफाईंग क्रायटेरिया आहे तो अकॅडमिक क्वालिफिकेशन आणि एक्सपिरियन्स शिवाय तुमचा सध्याचा पगार किती आहे हा पण अतिशय महत्त्वाचा क्रायटेरिया त्यांनी इकडे दिलेला आहे. याचं कारण असं आहे की ज्या अपॉर्च्युनिटीज आहेत त्या 25 लाख पर ॲनम, प्रतिवर्षी 25 लाख ते 34 लाख इतका पगार पॉवर ग्रीड कंपनी तुम्हाला देणार आहे, power grid corporation of India देणार आहे. त्यामुळे त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही अकॅडमिक क्वालिफिकेशन बरोबर एक्सपिरियन्स याच्या पात्रते व्यतिरिक्त तुमचा जो पगार आहे तो पण अतिशय सध्याचा पगार तिकडे तुम्ही जेव्हा इंटरव्ह्यू देताय तेव्हा तुम्हाला जो मिळतोय पगार तो पण अतिशय महत्त्वाचा आहे आणि तो तुमचा क्वालिफाईंग क्रायटेरिया आहे. आपण हे बघणार आहोत. त्याच्या आधी हा एक अतिशय वेगळी अशी ही टर्म होती म्हणून तुम्हाला मी सुरुवातीला सांगितलं, म्हणूनच तुम्हाला सुरुवातीला सांगितलं. तर पॉवर ग्रीड कॉर्पोरेशन मी जसं बोललो की Indian central public sector undertaking आहे, महारत्न कंपनी, आणि त्यांचा जो प्रॉफिट आहे तो जवळजवळ 15,500 करोड होता 2024मध्ये आणि 46,913 करोडचा त्यांचा टर्नओव्हर आहे. त्यामुळे अतिशय बलाढ्य अशी कंपनी आहे आणि त्यांचं काम जे आहे ते पॉवर सेक्टरमध्ये अतिशय उल्लेखनीय आहे, हे तुम्हाला माहिती असेलच. इलेक्ट्रिकलमध्ये ज्यांनी एज्युकेशन घेतलेलं आहे त्यांच्यासाठी अतिशय मोलाची आणि उत्कृष्ट उत्कृष्ट अशी संधी इथे उपलब्ध झालेली आहे आणि पगार अतिशय उल्लेखनीय असे आहेत, 25 लाख प्रतिवर्षीपासून 34 लाख प्रतिवर्षापर्यंत. 3 स्लॅब्स आहेत, ते आपण बघूया. त्याच्या आधी तुम्ही हा व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवर बघताय, त्याला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा सगळ्या माहिती पहिल्या जॉबच्या त्याचबरोबर पुढच्या 30-40 वर्षामधल्या करिअरमध्ये घडणाऱ्या घडामोडीबद्दलची माहिती आपण देतो याच्यावर, त्याचा सर्वांना फायदा होईल. आता इकडे आपण जेव्हा पॉवर ग्रीडच्या वेबसाईटवर करिअर्समध्ये जातो, करिअर्सवर क्लिक केल्यानंतर आपण इकडे येतो आणि या करिअर्सच्या क्लिक करिअर्स सेक्शन आहे, त्याच्यामध्ये ही जी अपॉर्च्युनिटी आहे recruitment of executive positions as manager electrical, DY manager electrical आणि असिस्टंट मॅनेजर. ही जी मॅनेजर पद आहे ते 34 लाख आहे. DY manager जे मला वाटतं त्याची जी पगार आहे तो त्याच्यामध्ये आहे आणि त्यानंतर जो असिस्टंट मॅनेजर आहे त्याची रेंज मला वाटतं 25 लाख प्रतिवर्षी फी अशी आहे. जेव्हा आपण या डिटेल ॲडव्हर्टिजमेंटवर जातो तेव्हा आपल्याला ही फाईल बघायला मिळते. तर recruitment in executive positions as manager electrical, deputy manager electrical आणि असिस्टंट मॅनेजर इलेक्ट्रिकल. आता हे पॉवर ग्रीड तुम्हाला माहिती आहे, महारत्न कंपनी आपण आता डिस्कस केलं ऑलरेडी, त्याची डिटेल्स आपण जास्त बघत नाही. तर यांची जी म्हणणं असं आहे की इलेक्ट्रिकल आणि हे जे पोस्ट आहेत वॅकन्सी रिझर्वेशन्स ते दिलेले आहेत. मॅनेजरसाठी पोस्ट आहेत एक 9, डेप्युटी मॅनेजरसाठी पोस्ट आहेत 48, असिस्टंट मॅनेजरसाठी पोस्ट आहेत 58 आणि या इंटरचेंजेबल आहेत IC positions. त्यामुळे गरज जशी पॉवर ग्रीडला जशी गरज वाटेल तसे ते नंबर चेंज करू शकतात, हे महत्त्वाचं आहे. रिझर्वेशन जे सरकारी नियमानुसार आहेत ते सर्वांना मिळतील. Hearing impaired, locomotive disability, intellectual disability या सगळ्या त्याचे सगळे जे रिझर्वेशन्स आहेत ते तुम्हाला मिळतीलच. त्याचे जॉब स्पेसिफिकेशन आपल्याला बघायचं झालं तर पहिला आहे मॅनेजर इलेक्ट्रिकल E5 grade आणि याचं जे पॅकेज आहे ते साधारण 80,000, तो जो ग्रेड आहे, पे ग्रेड, तो 80,000 ते 2,20,000 आहे. ज्याचं बेसिकली हे जे हा जो सॅलरी ब्रॅकेट आहे त्याच्यामध्ये आता एक महत्त्वाचं तुम्हाला सांगतो मी, फुल एसेन्शियल क्वालिफिकेशन जे आहे ते BE, BTech, BSc engineering in electrical from recognized university institute with minimum 60% marks or equivalent CGPA. आता इलेक्ट्रिकल डिसिप्लिनमध्ये electrical, electrical power, electrical and electronics, power system engineering and power engineering electrical यांचा समावेश होतो. आणि जो हा झाला अकॅडमिक क्वालिफिकेशन. हे पोस्ट क्वालिफिकेशन एक्सपिरियन्स जो आहे त्याच्यामध्ये 10 वर्षाचा मिनिमम पोस्ट क्वालिफिकेशन एक्सपिरियन्स तुम्हाला हवा आहे. ते पण at least 3 years in the ह्या तर याच्यामध्ये 10 वर्षाचा अनुभव आहे, त्यातले कमीत कमी 3 वर्ष तरी जो गव्हर्नमेंट हे जे त्यांनी सॅलरी ब्रॅकेट दिलेलं आहे त्यामध्ये तुम्ही काम केलेलं असलं पाहिजे. म्हणजे तुम्हाला 10 वर्षाचा अनुभव आहे आणि तुम्ही कमीत कमी 3 वर्षामध्ये तुमचा पगार जो आहे तो 1,13,500 एक मिनिमम असला पाहिजे मंथली ग्रॉस इमोल्युमेंट्स. आणि याच्यामध्ये काय काय कव्हर होत नाही ते नंतर आपण बघणार आहोत. हा महत्त्वाचा मुद्दा आहे, सांगण्याचा मुद्दा हा आहे. त्यानंतर एक्सपिरियन्स प्रोफाईल जे आहे ती मिनिमम 10 वर्ष एक्सपिरियन्स, त्याच्यामध्ये तो जो एक्सपिरियन्स आहे तो या तीनपैकी कोणत्या तरी एका सेक्टरमध्ये पाहिजे. Design and engineering of 132 kV voltage level and above transmission system, erection and construction of or testing and commissioning of 132 kV voltage level and above transmission system. Third is operation and maintenance of 132 kV voltage level and above transmission systems. Upper age limit आहे 39 वर्ष. At last date of submission जे आहे ऑनलाईन ॲप्लिकेशनच्या त्यावेळी तुमचं मॅक्सिमम वय हे 39 वर्ष असलं पाहिजे. डिझायरेबल एक्सपिरियन्स हा PSU किंवा लिस्टेड कंपनीमध्ये असेल तर वेल अँड गुड. आणि डिझायर्ड कॉम्पिटन्सीज जे आहेत त्याच्यामध्ये त्यांनी दिलेलं आहे ते design and engineering, construction, operation, maintenance, erection, testing and commissioning activities in HVAC, HVDC substations, TL, HVDC B and B station systems and HVDC bipole systems. हे वाचल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. त्याचबरोबर behavioural competencies of business acumen, personal effectiveness, people skills, ability to execute, ability to develop self आणि others and commitment, leadership skills पण लागणार आहेत. दुसरी पोस्ट जी आहे ते डेप्युटी मॅनेजरची आहे. त्याच्यामध्ये ग्रेड आहे तो E4 आहे. पे ग्रेड जे आहे ते 70,000 ते 2 लाख आहे. Full time academic qualification BE, BTech, BSc, again electrical, 60% marks. त्यानंतर क्वालिफिकेशन, वर्क एक्सपिरियन्स क्वालिफिकेशन जो आहे तो 7 वर्षाचा आहे. त्यातले मिनिमम 3 वर्ष हे तुम्ही 97,300 पगारपेक्षा जास्त काम केलं असलं पाहिजे. म्हणजे जे 3 वर्ष आहेत शेवटचे 7 वर्षापैकी, त्यातला पगार तुमचा मंथली महिन्याला 97,300 पेक्षा जास्त असेल तरच तुम्ही क्वालिफाय होता. ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. त्यानंतर 7 वर्ष जे आहेत पोस्ट क्वालिफिकेशन एक्सपिरियन्स ते कोणत्या क्षेत्रामध्ये डिझायर्ड आहे ते इकडे लिहिलं आहे. 36 वर्ष ही एज लिमिट आहे, अप्पर एज लिमिट. त्यानंतर एक PSU किंवा लिस्टेड कंपनीमध्ये तुम्ही काम केलं असेल तर वेल अँड गुड. डिझायरेबल कॉम्पिटन्सीज मगाशी आपण पाहिल्या त्याच आहेत.
त्यानंतर पुढची जी स्टेज आहे, पुढची जे पोस्ट आहे ती Assistant Manager Electrical E3 grade, pay scale आहे 60,000 ते 1,80,000. अगेन याचं क्वालिफिकेशन पण सेम आहे, BE BTech BS engineering electrical, 60% marks minimum आणि कमीत कमी वर्ष एक्सपिरियन्स जो आहे तो 4 वर्षाचा पाहिजे आणि तुमचा मिनिमम जी 4 वर्षाचा जो तुमचा पे स्केल आहे तो जवळजवळ 76,700 रुपये तुम्हाला मंथली मिळालेले असले पाहिजे, तरच तुम्ही या पोस्टसाठी क्वालिफाय करू शकता. हा एलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे, हे लक्षात घ्या. त्यानंतर कॅन्डिडेट हे जे बाकी डिटेल्स आहेत, इसेन्शियल एक्सपिरियन्स प्रोफाईल ही सेम आहे. वयाची मर्यादा ही 33 वर्ष आहे. PSU किंवा लिस्टेड कंपनीमध्ये तुम्ही काम केलं तर तुम्हाला फायदा होईल आणि बाकी डिझायरेबल कॉम्पिटन्सी आपण ज्या मगाशी पाहिल्या त्याच आहेत. तर महत्त्वाचा मुद्दा असा की CGPAचं कन्व्हर्जन कसं करायचं वगैरे त्यांनी दिलेलं आहे. आता महत्त्वाचा इक्विव्हॅलंट पे जो आहे, महत्त्वाचा मुद्दा याच्यामध्ये क्वालिफाईंग क्रायटेरिया जो आहे तो तुम्हाला जर मॅनेजर इलेक्ट्रिकल या पदासाठी ॲप्लिकेशन करायचं असेल तर तुमचा सध्याचा पगार, अप्लाय करायच्या आधीचा पगार कमीत कमी गेल्या 3 वर्षामध्ये 1,13,500 प्रति महिना असला पाहिजे, तरच तुम्ही क्वालिफाय करू शकता, अप्लाय करू शकता. डेप्युटी मॅनेजर इलेक्ट्रिकलसाठी तुमचा पगार गेल्या 3 वर्षामध्ये 97,300 मिनिमम असला पाहिजे, तरच तुम्ही क्वालिफाय करता. आणि असिस्टंट मॅनेजर इलेक्ट्रिकलसाठी तुमचा पगार गेल्या 3 वर्षामध्ये जर 76,700 असेल मिनिमम, तरच तुम्ही अप्लाय करू शकता. हे अतिशय महत्त्वाचं आहे. आता हे जे आपण आकडे दिले 1,13,500, 97,300, 76,700, याच्यामध्ये बेसिक DA, HRA वगैरे इन्क्लुडेड आहेत. इन्क्लुडेड काय नाही आहे ते बघा. फ्रिंज बेनिफिट जे आहेत, company accommodation, company vehicle reimbursement, non cash benefits, medical benefits, contribution toward social security, one time payments against rewards and recognition, leave encashment, travel expenses त्यामध्ये कवर्ड नाही आहेत. हे अतिशय महत्त्वाचं आहे. तुमचा जो पगार आहे ते सगळं हे वगळून आपल्याला तेवढा मिळाला पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. त्यानंतर तुम्ही जेव्हा अप्लाय कराल त्यांचं व्हेरिफिकेशन कसं केलं जाईल ते पाहण्यासाठी इयरली तुमचे जे ज्या कंपनीमध्ये तुम्ही काम करताय त्याचं इयरली कॉम्पेन्सेशन स्टेटमेंट किंवा 2-3 सॅलरी स्लिप्स तुम्हाला प्रत्येक वर्षाच्या द्यावे लागतील. त्यानंतर तुमचा फॉर्म 16 ITR पण तुम्हाला सपोर्टिंग डॉक्युमेंट म्हणून सबमिट करावं लागेल. हे सगळे जे प्रकार आहेत ते तुमचं एक्झिस्टिंग सॅलरी तेवढ त्याबरोबरचे आहे का हे चेक करण्यासाठी होईल. आणि रिलॅक्सेशन्स अँड कन्सेशन जे आहे ते बाकी गव्हर्नमेंट रूल्सनुसार सगळ्यांना मिळतीलच. OBC, SC, ST, PWBD, ex serviceman वगैरे जे आहेत त्याच्यामध्ये विक्टीम ऑफ रायट्स पण त्यांनी कव्हर केलेलं आहे. पोस्ट क्वालिफिकेशन एक्सपिरियन्समध्ये पण त्यांनी जो रिलॅक्सेशन दिलेलं आहे त्याचं मेन्शन केलेलं आहे. हे तुम्ही अवश्य वाचा, तुम्हाला सगळे डिटेल्स मिळतील याच्यामध्ये. मी डिटेलमध्ये जात नाही. सिलेक्शन प्रोसेस काय आहे? सिलेक्शन प्रोसेस ही बेसिकली फक्त तुम्हाला ॲप्लिकेशन सबमिट करायचे, त्या ॲप्लिकेशन सबमिटेडचं स्क्रुटिनी होईल, त्यानंतर तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतील आणि तुमचा पर्सनल इंटरव्ह्यू झाल्यानंतर तुम्हाला शॉर्टलिस्ट केलं जाईल. याच्यामध्ये त्यांचं म्हणणं एवढंच आहे की जेवढी आमच्याकडे संधी आहेत 115, तर जास्त खूपच जास्त जर अर्ज आले तर आम्हाला स्क्रीनिंग करून काही ठराविक लोकांनाच इंटरव्ह्यूसाठी बोलवावं लागेल. कारण समजा 15,000 अर्ज आले किंवा 50,000 अर्ज आले तर सगळ्या लोकांना इंटरव्ह्यूसाठी बोलवता येणार नाही. त्यामुळे ते जो निर्णय आहे तो पॉवर ग्रीडकडे राहील असं त्यांचं म्हणणं आहे.
मिनिमम क्वालिफाईंग मार्क्स हे इंटरव्ह्यूमध्ये अनरिझर्व कॅटेगरीमध्ये 40 आणि अदर रिझर्व पोस्टमध्ये 30% लागतील. याच्यानंतर स्क्रीनिंग टेस्ट आणि पर्सनल इंटरव्ह्यू याच्यामध्ये हिंदी आणि इंग्लिशमध्ये होईल. एम्पॅनलमेंट ऑफ कॅन्डिडेट्स जे आहेत, जे पर्सनल इंटरव्ह्यूमध्ये क्वालिफाय होतील त्यांचं एम्पॅनलमेंट केलं जाईल. आणि त्यानंतर कॅटेगरी वाईज आणि मेरिट वाईज तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी तुमचा मेरिट लिस्ट तुम्हाला नोटिफाय केली जाईल ऑनलाईन सिस्टममध्ये. Appointment of selected candidates will be subject to being found medically fit, medical fitness certificate, medical examination नंतर तुम्हाला दिलं तरच तुम्ही पुढे ते तुमचं जे ऑनबोर्डिंग आहे ती सगळी सुरू होईल. त्यानंतर हेल्थचे जे नॉर्म्स आहेत मेडिकली फिटनेसचे, प्री एम्प्लॉयमेंट मेडिकल एक्झामिनेशन हे पॉवर ग्रीडच्या नॉर्म्स आणि स्टँडर्ड्स ऑफ मेडिकल फिटनेसनुसारच केले जातील. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं रिलॅक्सेशन देता येणार नाही. आता सर्वात महत्त्वाचा कॉम्पेन्सेशन तुम्हाला काय मिळेल, तुम्हाला पगार किती मिळणार आहे? E5 जी कॅटेगरी आहे मॅनेजरसाठी तुम्हाला 34.41 लाख मिळणार आहेत. म्हणजे ज्याचा क्वालिफाईंग क्रायटेरिया 1,13,500 रुपये प्रति महिना होता, त्या जॉबसाठी तुम्हाला 34,41,000 रुपये मिळणार आहेत. त्यानंतर डेप्युटी मॅनेजर जे E4 आहे त्यांचा पगार 30,44,000 असणार आहे आणि असिस्टंट मॅनेजर E3 25.61 lakh प्रतिवर्ष एवढासाठी तुम्हाला देणार आहे. पॉवर ग्रीड बेसिकली ही PSU मधली किंवा महारत्नामधली सर्वात जास्त पगार देणारी संस्था आहे, हे लक्षात घ्या. तर हे इकडे तुम्ही अवश्य अप्लाय करा. ॲप्लिकेशनचे डिटेल्स त्यांनी दिलेले आहेत. पॉवर ग्रीडच्या ऑफिशियल वेबसाईटवरच अप्लाय करा. 18 फेब्रुवारीला ॲप्लिकेशन विंडो ओपन झालेली आहे. 12 मार्चपर्यंत तुम्हाला अप्लाय करता येईल. त्यात 12 मार्चची वाट न बघता इमिजिएटली अप्लाय करा, जेणेकरून शेवटच्या क्षणी कोणताही गडबड गोंधळ होणार नाही. तुम्ही ईमेल ID आणि मोबाईल नंबर जो द्याल तो आणि अल्टरनेट मोबाईल नंबर तो अतिशय ॲक्टिव्हपणे त्याला फॉलो करा, कारण तुम्ही ईमेल ID दिल्यानंतर बाकी जे काही कम्युनिकेशन तुम्हाला मिळणार आहे ते फक्त ईमेल IDवरच मिळेल. त्यामुळे तुम्हाला ईमेल IDचा ॲक्सेस नसेल तर तुम्हाला कोणत्याही प्रकारची माहिती पॉवर ग्रीडकडून मिळणार नाही, याचं हे लक्षात घ्या. डॉक्युमेंट्स आपले जे ॲप्लिकेशन फॉर्म भरताना जे प्रॉपर कोणती मिस्टेक न करता तुमचे डिटेल्स तिकडे फॉलो करा. तुमचे ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये डिटेल्स आणि सर्टिफिकेटमध्ये डिटेल्स मॅच झाले पाहिजे, ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. त्यानंतर जेव्हा तुम्ही अपलोड कराल डॉक्युमेंट्स, त्याचे पण डिटेल्स दिलेले आहेत, फाईल साईज किती पाहिजे, सगळे लिजिबल म्हणजे सगळे वाचता येईल अशा अशा प्रकारचे डॉक्युमेंट्स तुम्हाला सबमिट करावे लागतील. त्याचबरोबर डॉक्युमेंट्स कोणते पाहिजे ते पण त्यांनी दिलेलं आहे. प्रूफ ऑफ एक्सपिरियन्स क्रोनॉलॉजिकल ऑर्डरमध्ये, सर्टिफाईड पे स्लिप्स 3 महिन्याच्या, form 16 TDS certificate, certified pay certificate from employer, हे जे सगळं आहे ते सगळं तुम्हाला द्यावं लागेल. त्यानंतर हार्ड कॉपी पाठवायची काही गरज नाही. तुम्ही ऑनलाईन ॲप्लिकेशन दिल्यानंतर तुमचं काम होऊन जाईल. तुम्हाला पुढचे डिटेल्स मिळतील मग. आणि जेव्हा तुम्हाला ओरिजिनल व्हेरिफिकेशनसाठी किंवा इंटरव्ह्यूसाठी किंवा मेडिकल किंवा जॉईनिंगसाठी येताना तुमच्याबरोबर ओरिजिनल सर्टिफिकेट्स असणं अतिशय महत्त्वाचं आहे, हे लक्षात घ्या. इम्पॉर्टंट डिटेल्स त्याच्यामध्ये name, date of birth, address, qualification, experience details, emoluments याच्यामध्ये अजिबात चूक करू नका, कारण जर तुम्ही चूक केली आणि ते व्हेरिफिकेशनमध्ये मिसमॅच असेल तर तुमचं कॅन्डिडेचर हे बरखास्त केलं जाईल, हे लक्षात घ्या.
तुम्ही एकदा ॲप्लिकेशन दिल्यानंतर जोपर्यंत लास्ट डेट ऑफ ॲप्लिकेशन आहे तोपर्यंत तुम्ही त्यामध्ये मे बी चेंजेस करू शकाल, परंतु 12 मार्च नंतर त्यामध्ये कोणत्याही प्रकारचे चेंजेस करता येणार नाहीत. आणि तुमचे जे इंटरव्ह्यू वगैरे आहेत ते तुम्हाला फेस टू फेसेस करावे लागतील. व्हॅलिड फोटो ID तुम्हाला आणावं लागेल. व्हॅलिड फोटो ID नसेल तर तुम्हाला आतमध्ये एंट्री मिळणार नाही. ॲप्लिकेशन फी ही नॉन रिफंडेबल आहे, 500 रुपये. आणि ते ॲप्लिकेशन इथे क्लिक करून पॉवर ग्रीडची जी वेबसाईट आहे, ऑनलाईन पेमेंट ॲप्लिकेशन फीज, इथे आपल्याला ती पेमेंट करायचं आहे. बाकी कोणत्याही ठिकाणी पेमेंट करू नका. त्यानंतर ॲप्लिकेशन सबमिट केल्यानंतर तुम्हाला ईमेलवर त्याचे रेग्युलर अपडेट्स मिळत राहतील, हे महत्त्वाचं आहे. जनरल इन्फॉर्मेशन आहे की मिनिमम एज हे 18 वर्षाचं असलं पाहिजे, इंडियन सिटीजन असला पाहिजे, ॲप्लिकेशन फी नॉन रिफंडेबल आहे आणि वॅकन्सी ज्या आपण दिलेल्या आहेत त्या वाढू किंवा कमी होऊ शकतात पॉवर ग्रीडच्या रिक्वायरमेंटनुसार. फोटोकॉपीज वगैरे सगळ्या लिजिबल पाहिजेत. ITR, PF slips या तुम्हाला डॉक्युमेंट सपोर्टचे सॅलरीचे सपोर्टिंग डॉक्युमेंट्स म्हणून सबमिट करावं लागतील. Teaching experience, training period, internship, apprenticeship, pre qualification experience हा ग्राह्य धरला जाणार नाही, हे लक्षात घ्या. बाकी डिटेल्स तुम्ही याच्यामध्ये वाचून तुम्हाला लक्षात येईलच. त्यानंतर महत्त्वाचं काय याच्यामध्ये, NOC तुम्ही आता ऑलरेडी जर काम करत असाल तर तुम्हाला त्या गव्हर्नमेंट किंवा PSU कडून नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट घेऊन यावं लागेल. तुमचे काही डॉक्युमेंट डाऊट्स असतील तर तुम्ही या ईमेल IDवर तुम्ही त्यांना विचारू शकता. तर अशी ही थोडक्यात या important dates. Commencement of online application 18 फेब्रुवारीला सुरू झालेले आहेत 5 वाजता आणि लास्ट डेट जी आहे ऑनलाईन सबमिशन ऑफ ॲप्लिकेशन आणि online payment of application fees ही 12 मार्चला संध्याकाळी 11 वाजून 59 मिनिटापर्यंत तुम्हाला करता येईल. आणि एलिजिबिलिटी डिटरमाइन करण्याचा कट ऑफ डेट ही पण 12 मार्चच आहे, हे लक्षात घ्या. हे जे पॉवर ग्रीडचं घोषवाक्य आहे, driven by technology, powered by professionals, त्यामुळेच तुम्हाला एवढा अवाढव्य पगार आत्ता लगेच मिळणार आहे, हे लक्षात घ्या. 34,41,000 मॅनेजर पोस्टसाठी प्रतिवार्षिक, डेप्युटी मॅनेजर पोस्टसाठी 30,44,000 प्रतिवार्षिक आणि असिस्टंट मॅनेजर E3साठी 25.61 लाख प्रतिवार्षिक. तरी power grid opportunity, power grid corporation of India लिमिटेडमधली अतिशय उल्लेखनीय अशी अपॉर्च्युनिटी तुमच्यासमोर मी सादर करतोय, त्याचा अवश्य फायदा घ्या. त्याचे लिंक, त्याची जी ॲप्लिकेशन जे आहे तिथे अप्लाय करण्यासाठी जेव्हा आपण इकडे क्लिक करतो, ही लिंक मी तुमच्यावर शेअर करतोय. याच्यावर लिंक, या लिंकवर क्लिक केल्यानंतर आपण इथे येतो. त्याच्यामध्ये तुमचं जर ऑलरेडी रजिस्ट्रेशन नसेल तर तुम्हाला न्यू रजिस्ट्रेशन करावं लागेल आणि न्यू रजिस्ट्रेशन केल्यानंतरच तुम्ही आपलं ॲप्लिकेशन सबमिट करू शकाल. तर ही अतिशय उल्लेखनीय अशी अपॉर्च्युनिटी ही पॉवर ग्रीड कॉर्पोरेशन ऑफ इंडियामध्ये उपलब्ध आहे, त्याचा तुम्ही अवश्य फायदा घ्या. आणि जाताना शेवटी या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा चॅनल व्हिडिओ बघताय, त्याला अवश्य लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून या सगळ्या ज्या रोजगाराच्या संधी आहेत त्या आपल्या मित्रांपर्यंत, आपल्या सर्व ज्युनियर, सिनियर सर्वांपर्यंत लवकरात लवकर पोहोचू शकतील, जेणेकरून त्यांना त्याचा फायदा आपल्याला पण घेता येईल आणि त्यांना पण होईल. तर या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि go ahead with application submission. Power ग्रीडची 12 मार्चची वाट बघू नका. धन्यवाद.